रायगड लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रोहा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी महत्त्वाचा राहिलेल्या धाटा विभागात राष्ट्रवादीची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला विभागातील महत्त्वाचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीला अनिकेत तटकरे यांनी जनसंवाद यात्रा करत मार्गदर्शन केलं. सुरुवातीच्या काळात सूरज मगर, शंकरराव भगत यांनी 2014 आणि त्याआधीच्या निवडणुकीची आठवण काढत भाईसाहेब पाशीलकर यांच्या कार्याला उजाळा दिला. तर आमदार अनिकेत तटकरे यांनी भाषणाच्या सुरुवातीलाच कोणत्या बूथवर किती मतदान झालं याचा पाढा वाचत कार्यकर्त्यांना धारेवर धरलं.
भाई, तुमच्या नेतृत्वाखाली आता थोडे दिवसात शेतकरी कामगार पक्ष, मला वाटतं सगळ्यात 80% शेतकरी कामगार पक्ष राष्ट्रवादीमध्ये जॉईंट होईल. अशी परिस्थिती सगळ्यांना, म्हणजे सगळ्यांना कळून चुकलंय की आता.
माननीय भाईसाहेब पासेकर आणि माननीय सुनीलजी तटकरे यांच्या.
ही 6 नंबरची पेटी, साहेबांना 296 मतं, आपण 85 मतांनी प्लस होतो. भुवनेश्वर सगळा जर मिळून पाहिला तर जवळपास 150-200 मताची पिछाडी आपण या 6 बूथवर होतो.
त्यामुळे येणाऱ्या आगामी खासदारकीच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांची खरी कसोटी लागणार असल्याचं सांगितलं जात आहे. यावेळी गीतेंच्या टीकेला देखील तोडीस तोड प्रत्युत्तर देण्यात आलं.
काही याच व्यासपीठावर आता अनंत गीतेने दोन दोन दिवसापूर्वी तटकरेंवरती टीका केली की तटकरेंना ज्यांच्यानी मदत केलेली आहे त्यांच्या पाठीत खुपसण्याचं काम तटकरेंनी केलेलं आहे.
आज धाटा विभागातील माझ्या सर्व प्रमुख नेते मंडळींच्या कार्यकर्त्यांची आज बैठक इथे आयोजित करण्यात आली आणि ज्या सभागृहामध्ये गीते साहेबांनी तालुक्याची बैठक घेतली त्या सभागृहामध्ये आम्ही फक्त 10 बूथची बैठक घेतली आणि किती लोक संख्या होती ते आपण पाहिली. राहिला प्रश्न कोणी कोणाच्या खंजीर खुपसला, खरं तर गेले 6 टर्म ज्या मतदार बंधू भगिनींनी गीते साहेबांना खासदार म्हणून निवडून दिलं त्याच मतदारांच्या पाठीमध्ये गीते साहेबांनी खंजीर खुपसलाय. कारण निवडणुकीच्या दरम्यान फक्त दिसतात, निवडणुका झाल्या की कधी गीते साहेब दिसत नाही. त्यामुळे तटकरे साहेबांनी कोणाच्या पाठीत खंजीर खुपसला याच्यापेक्षा गीते साहेबांनी ज्या मतदार बंधू भगिनींनी त्यांना 6 वेळा विश्वासाने या मतदारसंघात निवडून दिलं त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला असं मी ठामपणे सांगतो.
ते हे सुद्धा म्हटले की खासदारकीसाठी माझ्यासाठी वातावरण पोषक आहे, पण EVM machine संदर्भात त्यांनी यावेळेला प्रश्न उपस्थित केला.
आता 2014 साली याच EVM मधनं निवडून आले ना, 2009 साली सुद्धा ह्याच EVMमुळे निवडून आले. मग 19 मध्ये जे काय मतं पडली, मग हा मतदारांचा अपमान नाही का? ज्या मतदारांनी तुम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणावर मतदान केलं आणि आता EVMला आपण दोष देत असाल तर त्याच्या बाबतीत त्यांना लखलाभ लावू.
महावीर चौकात मोठी सभा होणार आहे असं सुद्धा यावेळी त्यांनी म्हटलं आहे की तटकरेंचा होम पिच नाही, हा आपलाच होम पिच आहे, असं सुद्धा यावेळी त्यांनी टीका करतात.
आता हे होम पिच कोणाचं आहे? दिल्ली अभी दूर नाही. 4 जूनला जेव्हा पेट्या फुटतील तेव्हा हे कोणाचं होम पिच आहे हे आपल्या सर्वांना कळेल.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.